वळवण्याची तिसरी वेळ आहे. आपली याबद्दल प्रतिक्रिया?
काय झालंय की आदिवासी विकास खात्यामध्ये जो बजेट दिला जातो तो बजेट मुळात खरं म्हणजे ह्या ह्या पद्धतीने वळती करणं, ह्या प्रकारचं हे करणं, हे कम्प्लीट आदिवासी विकास जे नाव आहे त्याला काळीमा फासणार आहे. आदिवासींचा विकास करण्यासाठी आपण बजेट देतो. उदाहरणार्थ बारा हजार कोटी बजेट दिला तर आदिवासी विकास खात्यामधले जे आश्रमशाळेचे शिक्षक आहेत त्यांचा पगार, बिल्डिंग बांधकाम, सगळा प्रशासकीय खर्च जो आहे तो आदिवासी विकास खात्याच्या एकूण विकासमधला जो निधी आहे त्यासाठी वापरला जातो. जो जो तो म्हणजे मी मंत्री असताना अकरा अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी असं काहीतरी होता. त्यावेळेला विकास करायला फक्त माझ्या वाट्याला अठराशे कोटी शिल्लक राहतात होते. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा जनरलच्या बजेटला इतर बजेटला कसं असतं की जनरल बजेटमधला पैसा हा जसा प्रशासकीय बाबीसाठी खर्च केला जातो, इमारतीसाठी खर्च केला जातो, तसं आदिवासीमध्ये नाही आहे. आणि हा निधी मी मंत्री असताना अडीच वर्ष सातत्याने अजित पवारांकडे शिष्टमंडळ, खासदार, आमदार सगळ्यांना घेऊन गेलो, अनेक वेळा भांडलो. आपल्याकडे एक मुख्य सचिव होऊन गेले, ते कलकत्त्याचे होते, ते ॲडिशनल सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी असताना सुद्धा त्यांनी माझी बाजू घेतली अर्थतज्ञ म्हणून, की हा निधी खरं तर जनरलच्या बजेटमधनं दिला जा घ्यायला पाहिजे.
हम्म
आदिवासींच्या विकासासाठी फार अल्प निधी शिल्लक राहतो आणि त्या निधीमधनं सुद्धा तुम्ही जर लाडकी बहिणींसाठी याच्या यासाठी वळती करणार असाल तर आदिवासींच्या विकासाला एक प्रकारचं हे मजाक आहे.
हम्म
आदिवासींचा विकास या पद्धतीने तुम्ही करणार असाल, हजारो वर्ष झाले तरी विकास होणार नाही.
हम्म
आदिवासींचा विकास म्हणजे नेमकं काय इथून सुरुवात करावं लागेल. आदिवासींच्या विकासाला बिल्डिंग थोडेफार बांधकाम झालं तर शिक्षक नाही, आणि I F S, I P S, I S अधिकारी निर्माण होणे तर सोडूनच द्या.
हम्म हम्म
नॉर्थ ईस्टमध्ये ते
बरोबर आहे. म्हणजे आपल्या म्हणण्याप्रमाणे आदिवासींच्या विकासाला या निमित्ताने खीळ बसण्याची शक्यता आहे आणि त्याची सुरुवात पुन्हा अगदी पायापासून करायला लागेल असं आपलं म्हणणं आहे. धन्यवाद आपण जो सविस्तर आमच्याशी संवाद साधलात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. राजू, तुम्ही सुद्धा सविस्तर माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या क्षणीची एक महत्त्वाची बातमी अशी आहे की आदिवासी विकास संदर्भातला जो निधी असतो, विकास विभागाचा निधी असतो, तो तिसऱ्यांदा लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्यामुळे नाराजीचं वातावरण आहे.
अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला.
आदिवासी विकास हाच मोठा एक विषय आहे या राज्यामध्ये, देशात आहे. आणि इंदिराजींनी आदिवासींचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, इमर्जन्सीमध्ये खूप काही सवलती दिल्या. हे सगळं जरी विचार घेतला तरी महाराष्ट्रात आदिवासी पहिले तर समाज कल्याण आणि आदिवासी आदिवासी विकास एकत्र होता, परंतु ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून विभाग वेगळा केला, त्याला बजेट वेगळा दिला आणि एकूण जी काय लोकसंख्या आहे नऊ पॉईंट पस्तीस तेवढ्या प्रमाणात निधी हा वितरित करावा आदिवासी विकास विभागाला, असं स्पष्ट त्यावेळेस वित्त आयोगाचे आदेश होते, कायदे होते आणि निश्चितपणे ह्या त्याप्रमाणे निधी मिळत होता. आता यावर्षी मात्र सात लाख बजेट राज्याचा आहे, नेटवर्क सात लाखाचा झाल्यानंतर माझ्या अभ्यासाप्रमाणे नऊ पस्तीस प्रमाणे जर हिशोब केला तर जवळजवळ चौसष्ट हजार कोटी हे आदिवासी विकास विभागाला आले पाहिजे होते, परंतु देताना फसवतात. नीती आयोगाने गोंधळ घातला हा वेगळा प्रश्न आणि राज्य सरकारची भावनाच नाही. आणि राज्य सरकारने यावेळेला एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी दिले सात लाखाच्या नियोजनामध्ये, याची टक्केवारी काढली तर फार कमी आहे, साडेसात सात सुद्धा येणार नाही. अशा वेळेला आदिवासी विकास विभागाला एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी जे मिळाले त्यातला सगळ्यांना आश्चर्य वाटलं की एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी मिळाले तर आदिवासीचा विकास झाला पाहिजे. पण ह्याच्यात फार मोठी गंमत आहे आणि ती गंमत मी राज्याचा आदिवासी विकास खात्याचा मंत्री झाल्यानंतर मी ते शोधून काढलं की आस्थापनावरचा खर्च, प्रशासकीय बाबींचा खर्च इतर डिपार्टमेंटला जनरलच्या बजेटमध्ये दिला जातो, परंतु आदिवासी विकास खात्यामध्ये आस्थापनावरचा खर्च हा आदिवासी विकासाच्या निधीमधून दिला जातो.
आणि मग हा निधी फक्त विकासाला मला त्यावेळेला एका वर्षाला अठराशे अठराशे कोटी फक्त आले. अठराशे कोटी म्हणजे दोन हजार सुद्धा नव्हते, बारा तेरा अकरा बारा हजार कोटी पैकी. मग विकास कसा करणार? आणि याही वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जवळपास तीन हजार आठशे एकाहत्तर कोटी आदिवासी विकास करायला ठेवले, एकवीस कोटी पैकी, एकवीस हजार कोटी पैकी. मग हा निधी जर आदिवासींच्या विकासासाठी उपयोगी पडणार नसेल, इकडे तिकडे वळती करणं हे फार भयानक आहे. तुम्हाला लाडकी बहिणीला आमचा विरोध नाही, लाडकी बहिणीला तुम्ही द्या, पण मग जनरलच्या बजेटमध्ये द्यायला पाहिजे होतं. जनरलचे बजेट बाजूला ठेवायचं, आदिवासी विकास खात्यातला पैसा आस्थापनावरही खर्च करायचा. म्हणजे राज्यातले जे जे मंत्रालय आहे, मंत्रालयातले अधिकारी, त्यांचा पगार, कमिशनर, एटीसी, परत ट्रायबल रिसर्च सेंटर पुणे, या सगळ्या कर्मचाऱ्यांचा खर्च, शिक्षक शिक्षकांचा खर्च, हा सगळा खर्च आदिवासी विकास विभागावरनं केला जातो आणि त्यामुळे तो निधी शिल्लक राहत नाही. आणि पहिल्यांदा मी मंत्री झाल्यावर उघडकीस आणलं, खूप भांडलो आणि त्यावेळेला एक अर्थ खात्यातले ॲडिशनल सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी होते चक्रवर्ती म्हणून, आणि त्यांनी मला माझी बाजू घेतली. अनेक वेळा सांगितलं, अजित पवारांकडे जाऊन शिष्टमंडळ गेले, सगळं गेलं, तरी अजितदादांनी शेवटपर्यंत ऐकलं नाही, दिले नाही म्हणजे दिले नाही. आणि गोंधळ असा घालून ठेवलेला आहे की नीती आयोगाच्या नियमाप्रमाणे आम्ही करतोय, नीती आयोगाने हे सगळे. आणि मग नीती आयोग जर तुम्ही आणला असेल तर नीती आयोग हा आदिवासींची म्हणजे तुमची नीतीच नाही आहे, तुमचा मानसिकता नाही आहे की आदिवासींचा विकास व्हावा. आणि मग त्यापेक्षा मग ते वित्त आयोग काय वाईट होतं. त्यावेळेला नीती आयोगाचे डेप्युटी कमिशनर जे आपले आयोग होते, उपाय आयोग आपले उपाध्यक्ष, त्यांनी आदिवासींच्या विकासाला नऊ पॉईंट पस्तीस दिल्याशिवाय मी तुम्हाला निधी, केंद्राचा निधी देणार नाही हे स्पष्टपणे सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे निधी मिळत होता. डॉक्टर विजयकुमार गावित ज्यावेळेला मंत्री होते त्यावेळेला त्यावेळेला निधी मिळाला. पण आता डॉक्टर विजयकुमार गावित सुद्धा आता काय भांडत नाही या विषयावर. त्यांच्याकडे माझ्यानंतर त्यांच्याकडे अडीच वर्ष हे खातं होतं, त्या विषयावर ते कधी बोलले नाही. आणि आता फक्त योजनांसाठी भांडत असले, ही योजना आणली, ती योजना आणली, कुठेतरी उसनी उसनी योजना आणली आणि त्याचं वाट पाहून तुम्ही योजना जे आणतात ना ते फक्त तुम्हाला टक्केवारी खाण्यासाठी आणतात. आणि निश्चितपणे या विषयावर ज्याने आमदारांनी सगळ्यांनी एकत्र येऊन, हे फार मोठा विषय आहे आदिवासींच्या विकासामधला.
तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख काल बहीण लाडक्या बहिणीसाठी काढले, त्याच्या अगोदर तीनशे पस्तीस का कोटी काढले. मग तुम्ही एवढा निधी जर तीन हजार आठशे एकाहत्तर कोटीपैकी एवढा खर्च तुम्ही लाडकी बहिणीवर खर्च करणार, मग आदिवासीचा विकास काय करणार? रस्त्यांना एक नया पैसा इथे एकही काम मंजूर नाही. अनेक आमदारांच्या बजेटला पाहिलं, अक्राणी अक्कलकुव्यासाठी एक नया पैसा जर काम आलं असेल मी राजकारण सोडून दिलं. मी नव्वदला निवडून आलो, चौदा धडगाव काय ते धड धडगाव चांदशेली कोठार चौदा असा हा एक रस्ता केला. चौदा कोटीचा एकाच वर्षाला पहिला रस्ता आणला. आणि मग हे म्हणतात की आम्ही फार खूप काम करू. काय कामं करणं, कुठलीही कामं तुम्ही आणू शकत नाही, कारण निधीच शिल्लक नाही. आदिवासी विकास खात्यामध्ये खळखळाट आहे. आदिवासी विकास खात्याचे मंत्री काहीच बोलायला तयार नाही. या राज्याचे मुख्यमंत्री हे फार हुकुमशाहीसारखे वागतात आणि ते सांगतील तसं ते एक शब्द आदिवासी विकास मंत्री बोलणार नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि इतर जे आमदार आहेत पत्र घेऊन जातात, त्यांच्याकडनं लिहून घेतात, काय काय काम करणार निधी जर शिल्लक नसेल. आणि परत तुम्ही जनरलच्या बजेटमधनं लाडक्या बहिणीला द्या, मग हा निधी आदिवासींच्या विकासामधला एका बाजूने आस्थापनावरचा खर्च जातोय, सगळं खर्च होऊन आदिवासी विकासाला फक्त तीन हजार आठशे एकाहत्तर कोटी काहीतरी शिल्लक राहत आहेत. त्यात सुद्धा तुम्ही मग लाडक्या बहिणीसाठी एवढं निधी देणार असाल, मग आदिवासींचा विकास कुठे होणार? मग याचा विचार कुठलेही आमदार करत नाही. राज्य सरकारमधले जेवढे सत्ताधारी आमदार आहेत, जवळजवळ खूप म्हणजे काँग्रेसमध्ये एखाद दोन फक्त निवडून आले, मग सगळे सत्ताधारी आमदार आहेत, मग यांनी प्रश्न उपस्थित का करू नये? यांना जर जमत नसेल तर म्हणजे मी या विषयावर स्पष्टपणे बोलेल, याच्यावर कायदा करण्याची गरज आहे. मी पंचवीस मार्च दोन हजार पंधराला अशासकीय बिल टाकलं, त्यावेळेला हेच मुख्यमंत्री होते, युतीचं गव्हर्नमेंट होतं त्यावेळेला मी अशासकीय बिल टाकलं होतं आणि बिल टाकून आदिवासींचं बजेट सेपरेट, त्याला कायदा करा. कायदा केला तर ह्या सरकारला, कुठल्याही सरकारला की यावर्षी राहिलेला निधी शिल्लक राहिलेला निधी पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड करता येईल, आदिवासींचा विकास करण्यासाठी तो पैसा ठेवता येईल, असा इकडे तिकडे वळती करता येणार नाही. पण ते बिल मांडायला मला इंट्रोड्यूस करायला एक पाच वर्षानंतर शेवटच्या याला मिळालं, आधी शेवटच्या अधिवेशनाला मिळालं, म्हणजे पाच वर्ष मला ते बिल इंट्रोड्यूस सुद्धा करू दिलं या या
फडणवीस सरकार नाही, असं हे सरकार आहे आणि सरकार आदिवासींच्या विरोधी आहे हे तर स्पष्टच आहे. आदिवासींचा विकास करायचा तुम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितलं की राज्यघटनेमध्ये सामाजिक न्याय मी देतो आहे, राज्यघटनेत तरतुदी आहे, पण आर्थिक न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दलितांचा, आदिवासींचा विकास होणार नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांनी खंत व्यक्त केली. राज्यघटना लिहून सुद्धा मला याची खंत आहे असं ते बोलले होते. आणि आमचे राहुलजी गांधी आता स्पष्टपणे सांगतायत, ज्याची लोकसंख्या जेवढी असेल तेवढं त्यांना निधी द्या, तो निधी त्यांना मिळाला पाहिजे. ही जी भूमिका आहे राहुल गांधीची, ती भूमिका स्पष्टपणे देशाला, राज्याला, सगळ्यांना एक दिशा देणारी भाषा आहे. आणि निश्चितपणे हे सरकार गेलं पाहिजे तरच आदिवासींचा विकास होईल. आणि आदिवासी विकास करण्यासाठी काही तुकडा फेकलेला त्याच्यावर काय खुश राहण्यासारखं नाही आहे. तर तुकडा काही कामाचा नाही. आम्हाला आमच्या न्यायाचं, आमच्या हक्काची हक्काचा निधी पाहिजे. ही भूमिका सगळ्या आमदारांनी, सगळ्या खासदारांनी घेतली पाहिजे आणि देशामध्ये मागणी केली पाहिजे, राज्यात मागणी असली पाहिजे आणि या विषयावर सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. इथे राजकारण आणायची गरज नाही, परंतु निश्चितपणे छोट्या छोट्या योजनेसाठी फक्त भांडत असले, मी आणले, तुम्ही आणले, मग त्याच्यात किती टक्केवारी खायची, एवढं सुद्धा विषय आहे का? इथेच आदिवासी बांधवांचा, समाजाचा विषय विषय घ्या आणि सगळे मिळून एकत्र राहा, एकत्र बसून काम करा. एवढंच फक्त सगळ्या आदिवासींना मी माझ्या आपल्या माध्यमातून सल्ला देईन. आणि निश्चितपणे सरकारच्या विरुद्ध लढा द्यावा लागला तरी लढा द्यायला मी पुढे असेल, एवढं स्पष्टपणे सांगतो.